हे बघ पूजा, एक तर मला सकाळ सकाळ झोपेतनं उठवलंय, भांडे कुंडे घासून घेतल्यात, धुणे धुवून घेतल्यात आणि सासरवाडीला चालवलंय. सासरवाडीला नेतोय तुला खरं, पण मला कोंबडा कापून घालायला सांग तुझ्या आईला.
बाई, काय हावर वखत नाही.
काय हावऱ्या बोकाचा?
कधी भेटलं होतं का नव्हतं खायला?
अगं सासरवाडीला गेल्या तुझ्या सासरवाडीकरांना हाय का जावायची काय इज्जत मानपान ठेवायचा? हा? दुसऱ्यांचं बघ काय काय करतात. हा, एक दिवस नवरा असतो सासरवाडीचा जावाई आणि तुझ्या घरचे बघ गेलं म्हणजे पिठलं भाकर शिया तुकड्यावर ते माघारी पाठवल्यात. आता मला काय सुद्धा सांगू नको. आता गेलं म्हणजे मला कोंबडा पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर तुला तिथं सोडून येईल.
नाही नाही, सांगते आईला करायला.
हा, तुझ्या आईला थांब जरा, फोन आलाय, गुरुगुरुच करतोय. हा, तायच आहे. हा ताय, बोल की. हा, काय बोकड कापलं? मटण आहे? काय देव देव घातलं का काय ताय? अगं मला का सांगितलं ना देव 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 घातलं होय? अगं मग आलोच आलोच. काय नाही, सासरवाडीला चाललो होतो, आलो.
ये दोन घास खाऊन जाशील.
दोन घास कशाला, मी खातो 2 किलो. आलो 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 आलो. टे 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 टे.
ए कमळे, कोणाचा फोन आहे?
तात्याचा, माझ्या भावाचा आहे.
तुझ्या भावाचा? आणि काय म्हणतोय तो?
काय नाही, इथून चालला ये म्हणलं त्याला.
कशाला?
अहो दोन घास खाऊन जाईन.
अगं, तुला काय लाज बीज आहे का दोन घास खायला? हा? दोन घास खातो वय? अगं तुझा भाव म्हणजे बकासुराचा दुसरा भाव आहे. हा, अगं ते काय हालघाट शान आहे वय? अगं दोन फळ्या मटण, चार फळ्या ते रसा पित ते. हा, बादलीभर रसा त्यालाच लागतो. पित का आंघोळ करतं काय माहिती, सकाळी नुसता रसा सांगत असून.
अहो येऊ द्या, दोनच घास खाईन फक्त.
एकटं झालंय काय?
नाही, एकटा कधी येतो का ती?
मग म्हणजे मटणात माझ्या भागीदारी झाली का पुन्हा?
बायको असतेच आहे की त्याची
बरं ठीक आहे, नाही पण बोलावलं पुन्हा गावात बोंबलत बसता, दाजीनं असं केलं तसं केलं. घे बोलून मग.
हा हा,
जा भाजी टाक जा. जा की तिकडं.
सांगते ना त्याला. हा तात्या ये ये.
तू नाही सांगितलं तरी ती येणारच आहे.
ये लवकर ये.
हरामखोर असला मेवना कुठं भेटला काय माहिती.
माझी चंगल झाली. आता इकडं 2 किलो मटण आणि तिकडं कोंबडा सासरवाडीला, मजाच मजा.
त्या माईला मटण शिजलं का नाही अजून? हा, का कमरेला खाऊन टाकलं? ए कमरे, अगं शिजलं का नाही मटण?
हा, अहो आताच टाकले, शिजू तर द्या की. असं काय करता येतं कुत्रा माग लागल्यावानी?
बर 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 ठीक आहे. मी कुठं दादावलोय वय?
मग काय विचारताय सारखं सारखं? थांबा की जरा.
बर बर टाक.
हा,
द्यायला पुण्याचा वास यायला लागला, हा वासाने माझं पोट भरायला लागलं.
चल लवकर मटण संपून जायचं, पुन्हा रसपाट प्यावं लागायचं.
काळ होणार आलोय.
हे बघ, आपल्या स्वागतासाठी दाजी कसं येरा जरा घालतात. अगं दाजीचा मेवण्या असं प्रेम पाहिजे. राम राम दाजी, राम राम.
हा, लांब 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 तिकडे जाय घालायचे.
अगं कमळे, अगं बाहेर ये लवकर.
काय झालं?
हे बाकी हावऱ्या भोकाचं आलं. अरे तुझा भाऊ आला, भाऊ भाऊ.
येऊ द्या की मग.
एक काम कर, निवद्याला 2 तुकडे ठेवलेत ना मटणाचं, तेवढं त्याला दे आणि तिकडे थकून दे.
असं काय करताय तर भिकाऱ्यावानी? हा?
मला भिकारी म्हणली काय? तुला लाज आहे का? नवऱ्याला भिकारी म्हणते, भावाला म्हणलं.
अहो माझा भाऊ आहे ती, भाऊ म्हणजे. हा
भाव म्हणजे माहिती, पुढचं बोलायची गरज नाही. जा जा. यायला सका मला भिकारी म्हणते. अगं तुझ्या बापाच्या वयाचा मी, मला भिकारी.
अगं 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 पूजा थांब थांब, अगं नवऱ्याला सोडून कुठं काय गेले गेले मटण म्हणलं की हिला खालचं वरचं सुचत नाही, लगेच बैल सुटले आणि घरात पडले, नवरा बाहेर आणि मटण घरात.
गेली गेली तिकडं.
आता कसं करायचं?
असू दे असू दे, आलाय तरी. ये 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 चल.
बर बर ठीक आहे, थांब की ही पिशवी बिशवी टेकू दे की जरा. बर काय देव देवन मला सांगितलं ना अगं.
अरे गडबडीत राहून गेला अरे, पण सांगितलं आला ना आता.
कशाचं गर्व दा.
चल दोन दोन घास.
बर बर थांबे,
भावाला म्हणजे हिला शिंगच फुटतात आमच्या, नुसतं बैल सुटल्यावर सुटते.
दोन घास कशाला, सगळं खातो तो, टेन्शन घेऊ नको. हा माझ्या मित्राचा फोन आहे जरा एक मिनिट जा भाजी टाकतो वरत.
बरोबर हाय पूजा पशी हाय.
हा सध्या बोल की.
हे कमळे काय म्हणला? आणू का परत? म्हणजे बाहेरच्या बाहेर वाढतो, तिकडे हाकलून देतो त्याला.
गप बसावा, ती शिजलाय का नाही बघती. गप बसा.
अगं मी म्हणलो होतो मटण काय मस्तच गेलं का, शिजलं का नाही बघते आता. यायला सका दोनच फळ्या वाळग, बाकीचं काढून ठेवू साईडला.
काय ना रे ते आपलं बोकाड कापलं, देव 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 देव, हा देव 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 आहे.
अरे आहे गल्या देव देव नाही रे बाबा, 2 किलो खायला आणलं होतं घरी मला, आज काय रशाव मारतय काय की मला हे मेवना. ए ए कमळे,
अरे ते बघ काय, अरे तुला सोडून मी काय खाल्लंय का का? ये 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 तू टेन्शन घेऊ नको, आपलंच बोकाड आहे दाजी, आपलंच आहे दाजीच आहे, टेन्शन घेऊ नको, मस्त पैकी लाजच नाही माझं नाही, काय पाहिजे ते खायचं. ये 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 घेऊन ये एखादा जोडीदार, ये ये ये.
ए कमळे,
हा हो मागं. काय झालं?
अगं काय तुला लाज बीज आहे का काय झालं म्हणते? अगं तिथं नाही तर तोंडाचा तुझा भाऊ.
काय?
अगं ते तुझा भाऊ. अगं एकट्याला तर ठीक आहे, बोलवलं 2 घास खायला, अजून दोघ जण उराव बसायला बोलवतो त्याचे मित्र. हा असं काय?
अहो असू दे की मग.
आणि एक तर 2च किलो मटण, त्यातनं पण रस पाणी भेटतं का नाही?
हा
कसं तर त्याला उराव घेतला, अजून दोघं जण उराव घेऊ का मी?
आपण काय करू माहितीये का?
काय करायचं?
माझ्या वाटणीचं त्याच्या मित्राला देऊ, तुमच्या वाटणीचं त्याला द्या.
ए आपल्याला जमत नसतं, आपले वाटले पिटले काय नाही, हाडका सगळं चुकून खात असतो मटण मी.
हा
हा आपण काय देत नसतो.
या तुमचा मोडदा बसवला तुमचा. जावा तिकडं बाहेर, जावा तिकडं.
तुला तर काय हेतभूतच नाही. आयला सकाळी बायको कसली असली. हा आता काय त्याचं तुझा भाऊ.
माझा भाव आहे, माझा भाव म्हणजे हा.
हा माहिती माहिती.
दाजी कस काय तब्येत पाणी बरी का तुमची?
<laughs>
कधी जाणार आहे?
काय दाजी चेष्टा करता, आलं की कधी जायचा? अहो जाईल की, माणूस जायला चालाय शेवटी, जाईल संध्याकाळी जाईल, नाही तर उद्या सकाळी मुक्काम ठोकून जाईल. <laughs>
काय जेवायला आलाय वय?
मग काय काढाय आलोय? अहो तुमच्या शेतातली ज्वारी, आता ज्वारी आली ना काढणीला, मग का काढाय आलो का ज्वारी? जेवायला चालू आहे ना. <laughs>
तुला जेवायचंय ना? थांब इथंच, जेवण आणतो तुला.
आईला ह्या दाजीच्या हकलायच्याच माग लागले माझ्या, आणि मी पण त्यांचा मेव नाही जात असतो वय जेवल्याशिवाय.
ए तू गप का. हे बघ, तू काय म्हणला होता? दोन घास खायला आलोय. एक हे दोन घास आणि पळीभर रसा, हे खान निघ बरं येत ना.
<laughs> अहो काय दाजी तुम्ही पण दोन घास म्हणले की दोनच घास आणि चेष्टा लावली रा. अहो ते नावाला दोन घास असतात, तसं मी भोगलं खाणार आहे बरं का.
अरे काय बकासुराच्या अवलाद वय बोगलं बरं रसा प्यायला.
हे दाजी आपण काय दोन घास खाणार नाही, आपण मस्तपैकी दोन चार भाकरी कुस्करून भोगलं बरं मटण खाणार आहे बघा, आणि परात भर रसा पिणार आहे. आणि वरनं माझे मित्र पण बोलायला, हे बघा आता यायला लागला सध्या बिद्या.
झाली का हो भांडी घासून?
हा होय होय होय, झाले झाले.
बर बर, मी ताट करते तर तेवढं धुणं घ्या पिळून.
हा धुणं पिळतो, घरगडी करून ठेवले पार मला. बरं ते जाऊ दे, मटण शिजलं का काय?
हा हा शिजलंय.
शिजले ना?
शिजलंय शिजलंय.
बर बर ठीक आहे. आयला या मेवण्याच्या दोन मित्र येणार होते कधी? हा आले वाटत.
अरे ये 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 सध्या.
अरे पांडा,
अरे किती उशीर झाला तुझी वाट बघतोय का, मटण तिकडे शिजून पार वाळून जायला लागलं. बर कोण? अरे
काय?
अरे मी तुला एकट्याला सांगितलं होतं, हे कोण आणले?
अरे तुला माहित नाही बाई, मी घरातून कधी एकटा बाहेर पडतो का?
<laughs> तुला चार जण लागतात.
लागतातच आपल्याला बाबा.
बर बर, म्हणून हे आणलं काय?
ही काय गाणा पैलवान तालमीतून तसाच उचलून आणलाय.
बरं कपडे तर घातलेला का <laughs> पैलवान?
बोला.
आणि ही कोण आणले तर?
आता तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्याला एकट्याला काय बाहेर निवडत नाही, मग हे जोडीदार बी घेऊन आले तुमच्या बरोबर.
बरं आहे ला तुमचं पण, तुम्ही जोडीदार होय. आणि हे कोण आहे?
ही आहे माझी मुलगी.
हा.
ही आहे माझी आई.
आणि ही जी आहे?
तिची आई येते पाठीमागून तुरु तुरु
येते होय. काय अडचण नाही, लाजायचं नाही, माजायचं नाही, पोट भरून खायचं, तुम्हाला काय लागत ते गिरायचं. हो, आपलंच घर आहे.
ए, अजिबात
ओके, मस्त पैकी दाजीना बेत केलाय, बोकाड कापले. बरं ही पाहुणं कोण येतं? पाहुणा टेन्शन घ्यायचं नाही, पाहुणा तुम्ही पण टेन्शन घ्यायचं नाही.
या, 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 या. या मेहुण्याने काय अख्खं गाव गोळा केलं का काय? बॉम्बला आता रसपट पण भेटत नाही काय की मला आता. ह्याच्या आईचा राडा ह्याच्या. अरे हे दोघ जण सांगितले होते, अरे हे डझन भर आल्यात की 12 जण. हे कमळे कमळे, अगं या तुझ्या भावाने बघ अख्खं गाव गोळा केलं मटण खायला, देवदेवाच्या नावाखाली बघ ह्याने काय काय केलंय. कमळे,
तुमच्याकडे बघून असं वाटतं अख्ख्या गावचं राशन तुम्हीच आणताय. सगळं मटण आणू नका, मला पण ठेवा, पण लाजायचं नाही.
आणू अजून आणू आपण.
अजून आणायचं. दाजी.
ए कमळे,
काय झालं बस काय?
अगं वस्तू नाही तर काय करू? हा तुझा भाऊ बघितला का? बघितला का तुझा भाऊ? काय दोघ जण बोलवतो म्हणला, 15 जण आलेत. किती आलेत?
येऊ द्या की.
अगं काय येऊ द्या? अगं मटण किती? 2 किलो मटण आहे आणि 15 जण, काय वाढायचं त्यांना? अगं काय तूच म्हणली होती 2 घास खाऊन जाईल माझा भाऊ. अगं 2 घास मला भेटतात का नाही त्याचा भरोसा नाही. 15 जण आलेत, 15 जण. आता काय करायचं?
अहो येऊ द्या, जावा तिकडं.
अगं येऊ द्या म्हणजे काय, तुला लाज आहे का? 2 किलो मटण किती महाग झाले? अगं 700 रुपये किलो आहे, 1400 रुपये गेले. तर एक काम कर, असं नाही करायचं, पाणी होत.
अहो पण पाणी कशाला?
अगं पाणी कशाला म्हणजे रसा वाढव.
दोन दोन घास.
अगं दोन दोन घास काय, तुझा भाऊ चार चार पराते रसा पितोय. पाणी होत, पाणी होत.
बस बस.
अगं काय बास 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 कर, 15 जण हलगट आले तर
अहो ते अहो बस करा की पाणी.
काय बास करा? अगं वाढ वाढ.
नुसतं सगळं पाणी पाणी झालं किती.
एक काम कर, कोणाला ओळखू यायचं नाही, हळद आणि मीठ टाक वरण.
हा वरण.
हा वरण टाक, असं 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 खालो. वरण गॅस कमी करा, गॅस लय महाग झाला एक तर.
आपण पण तसंच खायचं का?
हा तसं कर, मला एक काम कर, बाजूला काढून ठेव, रस पण पुरायचं नाही मला. हा हा हे फुटाणं फुटाणं टाक त्याच्यामध्ये. ओळख तुझा भाव आहे का कोण आहे ते, कसं आहे बकासूरचा दुसरा भाव? हा कुंभकर्णाच्या अवलाद ह्याच्या आईला ह्याच्या.
हे सध्या अरे हे हात बीत धु जरा.
अरे बोल ना. अरे कालच धुवून आलोय मी.
अरे काय का तुला का दावणी आल्यासारखा.
काय
ओ गाणा पैलवान बसा, लाजायचं नाही माझंच ना. ए ताये आण ताट आण ताट आण.
अगं मिठाचं काढून ठेवलंय का मला?
गप बसावं तुम्ही.
अगं काय ग बसा,
काय ग बसा? माझा भाऊ आजच आला, त्याला खाऊ दे की. तुम्ही रोजच खातायत की. हे बघा कशी झाली ढेरी खाऊन खाऊन.
अगं काय आजच आलाय? अगं आजच आलाय पण महिन्याभराचं खाऊन जाते ना ते.
असू दे की मग, तुम्ही तर आहेत ना रोज. ते आजच आलाय, खाऊ दे की त्याला.
उराव घेऊन बसू का मग? आजच आलाय आणि अक्क पातेला चालवलंय व त्याच्या नाव्यात म्हणजे त्याचा आत्मा शांत होईल.
हा ग बसा.
ग बसा ग बसा.
अगं टाटा आण, किती उशीर झाला. आण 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 आण. अग वा वा वा, लाजायचं नाही माजायचं नाही.
अजिबात नाही करा, तू पण लाजू नको हं.
हा, आपल्याच दाजीच आहे
आपल्याच जायचं नाही, लाजायचं नाही अजिबात.
कांद्यावर खायचं काय?
का? ए ताये अगं मटण आण की लवकर.
अगं काय सगळं चालवलं काय?
अगं ताई एवढं कशाला मटण आणलं, दाजीला थोडं राहून द्यायचं ना.
अरे घे, दाजी रोजच खात्यात.
बर बर ठीक आहे पाहुणा, घ्या काच काटून.
अगं मला ठेवल्या होत्या की बाटल्या ते.
आव हाय की दुसरे, असं काय करतायत?
हा कुठल्या खायचं
अहो माझ्या दाजीचं माझ्यावर लय प्रेम आहे बघा. घ्या का घ्या, बिसलरी म्हणलं की बिसलरी.
दिसतंय दिसतंय. आली बा बिसलेरी.
हा घ्या गाणा पहिलवान पलीकडे पास करा. हा
मेवणं म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालंय, सांगता पण येत नाही, सहनही होत नाही. या आईला पटकन जेवण घेतो, नाही तर मला जेवण राहायचं नाही. ए कमळे, अगं गेला का तुझा भाऊ?
हा हा गेला की.
जेवला का नाही, खाल्लं का नाही तरी?
हा जेवला जेवला, लय भारी जेवण झालं माझ्या भावाचं आणि माझ्या भावाच्या मित्रांचं.
अगं त्यांचं सोड, मला काय राहिलं का नाही? मटर पिटर कुठे कुठे?
हा हे काय राहिले घे का इथे, हे काय पातेलं भरलंय की बघा. काय झालं
आता बोंबल्या. अगं ए कमळे, तुला काय लाज बीज आहे का नाही?
का?
अगं काय राहिलं ह्याच्यात? हा
अहो दोन घासाचं हाय की तुम्हाला तेवढंच.
आता बोंबल्या दोन घासाचं. अगं दोन घासाचं तुझ्या भावाला चारायचं होतं, माझ्या वेळ आली का दोन घासाचं खायचं?
अहो असू द्या, सारखंच खातायत की, काय त्या खाण्या वाचून मारायला लागल्यावर करतायत.
अगं काय असू द्या दिसू द्या, लाज नसल्याने तुझा भाव आणि तिथे ते त्या बकासुरासारखे त्याचे मित्र गप्पा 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 खात खाऊन खात होते.
हा
काय मग काय मग?
मग खाऊ द्या की, खाल्लं काय झालं?
हा मला काय खाल्लं म्हणून काय झालं? 2 किलो मटण आणलं होतं मला खायला, सगळे खाऊन बसले की आता मी काय खाऊ?
अहो हाय तर की तेवढं दोन घास राहिलेत ना, तेवढं तरी राहिले नशिबाने, खावा तेवढं.
काय नशिबाने? अगं दोन घासात आणि नुसता रासपट राहिले. रवा कुठे गेला? रवा?
माझ्या भावाने खाल्लं.
अगं तुझ्या भावाच्या आईला सका, अगं कसला वसाळा आहे, त्याच्या आईला सका, त्याच्या मित्रांच्या पण आईला सका, त्याच्या बहिणीच्या आईला सका. काय
त्याच्या बहिणीच्या म्हणजे बहिणीला शिवाय देता काय त्याच्या?
अगं त्याच्या बहिणीला शिवाय दिला. तुला काय झालं ऊस कटायला?
मी कोण आहे?
कोण आहे?
आ मी कोण आहे?
कोण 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 आहे?
मीच आहे की त्याची बहीण.
त्याच्या आईला तुला शिवाय देऊन, अगं तुला शिवाय देऊन जमल का?
आ मला शिवाय
अगं नाही नाही नाही, अगं अगं कमळे, अगं कमळे, अगं कमळे, अगं अगं
खायासाठी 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 तुम्ही मरायला लागले का? खायासाठी मटणासाठी कधी नाही भेटलं, कधी नाही भेटले
अगं कमळे, अगं मी आणले पैसे, पैसे घालून आणले.
पैसे. मग काय झालं? दुसऱ्या कोणी खाल्लं? माझाच भाऊ होता.
अगं अगं मटण किती महाग झाले, अगं 700 रुपये किलो.
महाग झाले.
अगं अगं
काय 700 रुपये किलो मटण मटण करताय सारखं? बघा परत मटणाचं नाव काढलं तर. हा?
अयो हे मायला, मंडळी तुम्ही तोय, मला वाटलं बायकोच आले काय की अजून हाणायला. काय ते मटण त्याच्या आईला सगळा लय महागात पडलं मटण. मंडळी, बायकोचा भाऊ म्हणजे पुढचं वाक्य समजून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा व्हिडिओला, हा, आणि शेअर करून टाका तुमच्या मेहुण्याला. हे बायको यायची इकडं, लांब जातो पळून उसातलं बघून.
लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला.